देवक काळजी रे 5. स्वतःच ते रूप बघून इवान घाबरला होता. त्याला काय होतन्य हे कळत नव्हते. स्वतःचे ते दात आणि डोळे बघून तो आपल्या चेहऱ्यावरून रागाने हात फिरवतो आणि त्याच्या तीक्ष्ण नखांनी त्याच्या त्या जाड कातडीलाही ओरखडे पडले. ती जाड कातडी स्वतःवरून काढू पाहायचा तो प्रयत्न करत होता. त्याने स्वतःलाच त्या प्रयत्नात कितीतरी ठिकाणी इजा करून घेतल्या, पण ती कातडी काही त्याच्यापासून वेगळी होत नव्हती. इवान बाहेर खोलीत येतो. त्याला काहीच सापडत नव्हते म्हणून समोरच्या टेबलवरचा वास फोडून तो त्या तीक्ष्ण काचेच्या मदतीने हातावर वार करतो. त्या काचेच्या मदतीने त्याला हातावरून ती कातडी फाडायची होती. त्यांनी स्वतःला इतके जखमी केले होते की हळूहळू त्याची शुद्ध जाते आणि तो बेशुद्ध होतो. सकाळ झाली होती. घरात सर्वांची पूजेसाठी तयारी सुरू झाली होती. रोज इवान देवीला तयार करायचा. आज बराच उशीर झाला तरी इवान खाली आला नव्हता. त्यामुळे त्रिशिका चित्राला जरा बघून येतो, उठला की नाही असं म्हणतात. वहिनी, इवान कधी उशीर नाही करत ना, बरोबर वेळेवर देवीला तयार करतो. म्हणून तर म्हणत आहे, अजून आला नाही आहे खाली. काल प्रोजेक्टच काम करत बसला होता ना, वेळ कळली नसेल, उशिरा झोपला असेल, म्हणून तर अजून आला नाही खाली अजून. त्रिशिका हार नीट झाला ह्याची खात्री करत चित्राला बघतात, जातेस ना की मीच जाऊन बघू? नाही जाते ना वाहिनी. चित्रा लगेच तिथून निघते. इवानच्या रूमच दार कनॉक करत ती त्याला आवाज देते, इवान. इवान तर खोलीत बेशुद्ध होता. चित्रा कनॉक करून थकते, तिला काही प्रतिसाद मिळत नव्हता. तिकडून मेहेर येताना दिसते. मेहेर, इवानला खाली घेऊन ये लवकर, अजून देवीला तयार करायचे आहे, उशीर नको व्हायला. मेहेर मान हलवत ठीक आहे म्हणते. चित्रा तशी घाईत तिथून निघते. मेहेर तिला जाताना बघत राहते, मग दारावर कनॉक करून म्हणते, भाई. इवानला शुद्ध येते तेव्हा त्याला काय झाले होते काही कळत नव्हते. तो स्वतःला बघतो तर तो नॉर्मल होता. तो परत परत स्वतःला बघतो. तितक्यात त्याला परत मेहेरची हाक येते, भाई, खाली सर्व वाट बघत आहेत तुमची. इवान घाबरून गडबडून दाराकडे बघतो. त्याला काय होतन्य काही कळत नव्हते. भाई, तुम्ही खाली आला नाहीत तर देवीची आरती कशी होणार? भाई, आई वाट बघत आहे तुमची.
तीच वाक्य ऐकून इवान घड्याळीकडे बघतो. त्याच्या लक्षात आले. तो तिथूच तिला आवाज देतो, आलो मेहेर, मी तयार होत आहे, येतो, तू हो पुढे. मेहेर ते ऐकून खुश होते आणि ठीक आहे म्हणून निघते. इकडे इवान आपला गोंधळ सावरायचा प्रयत्न करतो. तो डोक्याला हात लावून बसलेला. त्याला रात्रीचा स्वतःचा अवतार आठवला. तो स्वतःशीच विचार करत होता. तो आपले नख बघतो, ठीक होते, काल तर किती तीक्ष्ण होते. इवान त्याचे हात बघतो, कुठेच जखमा नव्हत्या. तो चेहऱ्यावरून हात फिरवतो, कुठे दुखत नव्हते. दाताला बोट लावून बघतो, ते पण ठीक होते. इवान स्वतःला समजावण्याचा प्रयत्न करतो, कसलं स्वप्न होतं, बापरे, कोण होतं ते? त्याचे ते पिवळे डोळे अजूनही मला स्पष्ट दिसत आहे. कसलं स्वप्न होतं ते? इवान स्वतःची समजून काढून तयार होण्यासाठी वळतो. तेच त्याला बाजूला फुटलेला वास दिसतो. ते बघून इवान शंकेने बघतो. त्यांनी हाच तर वास फोडला होता, पण ते तर स्वप्नात फोडला होता, मग हा खरंच कसा काय फुटलेला आहे इथे? इवान परत तर्क करतो, वायाने वगैरे पडला असेल. तो स्वतःच्या डोक्यातून विचार काढून टाकायला बघतो. फ्रेश व्हायला तो बाथरूममध्ये जातो. आरशात परत स्वतःला बघतो. स्वतःचा नॉर्मल चेहरा आरशात बघून तो स्वतःलाच एक छान स्माईल देतो, पण त्याची ती स्माईल जास्ती वेळ नाही टिकून राहत. त्याला आरशावर पडलेले ओरखडे दिसतात आणि त्याला आठवते, त्यांनी रागात त्याच्या हातानी काल आरशातल्या आकृतीला पंजा मारला होता. ते आठवून इवान आतून हादरला. म्हणजे हे सर्व खरं आहे, ते सर्व खरं आहे. इवान तर्क लावायचा प्रयत्न करत होता. ब्रश करताना त्याला त्याचे ते तीक्ष्ण दात आठवतात. तो सारखं सारखं आपले दात बघतो, पण त्याच्या जखमा त्या तर आपोआप भरतात. तो आधीच काही आठवून स्वतःला सांगतो. विचार करून आता भुगा पडेल असं त्याला वाटत होतं. तो गरम पाण्याने शॉवर घेतो. आई म्हणते तसं कोणत्या वाईट शक्तीचा परिणाम असणार. इवान स्वतःला समजावतो. त्याच्यावर कोणत्या वाईट शक्तीने हल्ला केला. तो स्वतःला घासून घासून धुवून काढतो. स्वतःपासून त्या शक्तीला दूर करायचे होते त्याला. तो शॉवर घेऊन परत बाहेर येतो. आरशात परत स्वतःला बघतो. मी खरंच तसा आहे. मी खरंच तसा असलो तर मी खाली जाऊ. माझ्या घरच्यांना माझ्यापासून सावध राहायला हवं ना. त्यांना इतर कोणापासून नाही, माझ्यापासून धोका आहे. विचार करता करता त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो पाणावलेल्या डोळ्यांनीच आपल्या केसातून कंगवा फिरवतो. कालचे त्याचे ते जंगली वाढलेले केस त्याच्या डोळ्यापुढे येतात तसे. नको, मी खाली नको जायला.
मला माझं ते रूप कोणासमोर नाही आणायचं, माझ्या प्रियजनांना मला धोक्यात नाही टाकायचं, तो बेडवर बसत स्वतःला म्हणाला. तितक्यात त्याला त्रिशिकाचा आवाज ऐकू आला, इवान. आपले डोळे पुसत तो स्वतःचा आवाज ठळक करत ओ देतो, हा आई. अरे अजून तयार झाला नाहीस का? चल लवकर, सर्व तुझी वाट बघत आहे. आई. ते इवान अडखळतच काही बोलायचा प्रयत्न करत होता. अरे लवकर दार उघड. त्रिशिका त्याला दम भारत म्हणाल्या. इवान तसं घाबरतच दार उघडतो. त्याला समोर बघून त्या म्हणतात, हे काय आणि तयार तर आहेस, मग खाली का नाही आलास? चल खाली, आज मेहेरनी देवीला तयार केले आहे, तिला सांग तरी तिला जमल का? त्या बळबळ त्याला स्वतःसोबत खाली घेऊन जातात. इवान आतून घाबरला होता. त्याला काय होतं हे तो कोणाला सांगूही शकत नव्हता. सर्वांनी मने भावानी पूजेला सुरुवात केली. समोरच्या प्रसन्न भवानी मातेच्या मूर्तीला बघत इवान त्यात आपल्या प्रश्नाचे उत्तर शोधायचा प्रयत्न करत होता. आई, मला काय होतं? कालचा मी मी होतो, तर आजचा मी कोण आहे? मी कोण आहे आई? तो भयानक प्राणी की हा आपल्या परिवाराचा काळजी करणारा इवान? मला खूप प्रश्न पडलेत आई, माझ्यापासून मी माझ्या परिवाराची रक्षा कशी करू? इवानचे डोळे पाणावलेले विचारांनी. चित्रा त्याच्या समोर उभी होती, त्याला टिळा लावायला. इवानला हरवलेले बघून ती त्याच्या कपाळाला हात लावून केस बाजूला करायचा इशारा करते. इवान सावरत आपले केस हाताने मागे धरतो. त्या कुंकुम चंदनाचा कपाळावर स्पर्श होताच त्याला एक वेगळीच शांतीची प्रचिती होते. जणू भवानी मातेने त्याचे उत्तर त्याला दिले होते. आई सोबत होती त्याच्या आणि त्याला काळजी करायची गरज नव्हती. त्या विचाराने इवान स्माईल करतो. चित्रा ही स्माईल करते आणि ढोल वाजवणाऱ्या समरकडे वळते. काही क्षणांसाठी का होईना इवान शांत झाला. त्याने प्रसन्न मनाने पूजा केली. त्या अनुभवामुळे आज तो आपल्या परिवाराला वेगळ्या नजरेने बघत होता. त्यांच्या चेहऱ्यावरचे ते हसू त्याला हवे हवेसे वाटत होते आणि ते जपायला त्याला स्वतःशी लढावे लागले तरी तो लढणार होता.
नाश्ता करून इवान कॉलेजला जातो.
आज तो एकटाच पुढे निघाला होता. रस्त्यात पूर्ण वेळ त्याला विचारांनी घेरले होते. जोपर्यंत त्याला आपल्या प्रश्नांचे उत्तर मिळणार नाही त्याला शांती मिळणार नव्हती. त्याला काय होत होते हे त्याला जाणून घ्यायचेच होते. पण कसे? तो कोणाशी बोलू शकणार नव्हता. काय सांगणार, कसं सांगणार? कोण त्याच्यावर विश्वास ठेवणार? कोण त्याला त्याच्या ह्या गोंधळातून बाहेर काढणार?
कॉलेजमध्ये पोचतो तसं इवान लायब्ररीत जातो. इवानला काय शोधायचं ते माहीत होतं, पण कुठे शोधू? त्याने पुस्तक चाळण सुरू केले. विज्ञान काय म्हणतं, हे कसं शक्य आहे? एका व्यक्तीचं रूप कसं बदलतं? विज्ञान काय आणि प्रचलित ऑकल्ट सायन्स, त्याला सर्वच काही बघावे लागणार होते. त्याचा डोळ्यापुढे ती रात्र परत आली. त्याला विश्वास होता, नक्कीच कोणत्या वाईट शक्तीचा तो प्रभाव होता. आज तर इवाननी लायब्ररीत अख्खा दिवस काढला होता. हळूहळू त्याच्या अशा काही गोष्टी लक्षात येऊ लागल्या ज्यावर त्याचा विश्वास बसत नव्हता. डोळ्यासमोर त्याच्यात होणारे बदल समोर होते. ते प्राण्यांचे त्याला विचित्र वागवणे, त्याचा राग करणे, काय तो खरंच वाईट होता की वाईट बनत चालला होता? इवान डोळे लावून तिथेच खाली बसला होता लायब्ररीत. संध्याकाळ झाली होती. इवान लायब्ररीत पुस्तकांच्या मध्ये कोप्यात बसला होता, त्यामुळे लायब्ररीत कोणी आहे हे कोणाच्या लक्षात नव्हते. लाईट बंद करून सर्व गेलेले. इवान डोळे उघडतो तेव्हा तो घाबरून जातो. त्या अंधारात पुस्तकांच्या मधून त्याला दोन हिरवे डोळे त्याला बघत होते. इवान स्तब्ध झाला. तो त्या डोळ्यात घाबरून बघायचं टाळत होता, पण ती डोळे त्याला बोलवत होती. त्यात काही होते जे त्याला मंत्रमुग्ध करत होते. इवानचा स्वतःवरचा ताबा सुटत होता. इवानचेही डोळे चमकतात. त्याचे डोळे पिवळे ग्लॉ करू लागले. त्या डोळ्यात तो आता रोखून बघू लागला. इवानच्या लक्षात येत होते, त्याचे रूप बदलत होते. इवानला ते नव्हते होऊ द्यायचे, पण तो ह्या बदलाला कसं रोखणार? इवान स्वतःवर ताबा ठेवायचा प्रयत्न करत होता. तितक्यात त्याला पैंजणांचा आवाज आला. तो आवाज ऐकण्यात तो मग्न होतो आणि त्याचा स्वतःवर परत नियंत्रण वाढू लागते. तो डोळे बंद करून आपलं मन एकाग्र करायचा प्रयत्न करतो. डोळे उघडून बघतो तर समोर ते हिरवे डोळे नव्हते. तितक्यात तिथे प्रिशा आली. इवान, तिच्या हाकेने तो तिला वळून बघतो. इथे एकटे काय करताय? तिचा तो मधुर आवाज ऐकून इवान सर्व विसरतो. तिच्या हातात छबीच्या रूपात त्याला तेच हिरवे डोळे दिसतात. इवान गोंधळून छबीकडे इशारा करून काही बोलण्याचा प्रयत्न करतो. बघा ना, नुसती पळवते मला. आज लायब्ररीत येऊन बसली आहे. हिला काय कळत असेल ह्या लायब्ररीत? प्रिशा हसत म्हणाली. पण इवान घाबरला होता. आत्ता त्यांनी जे अनुभवले होते त्याचा असर अजून कमी नव्हता झाला. इवान घाबरला आहे हे प्रिशाच्या लक्षात आलं. ती त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याला म्हणते, तुम्ही ठीक आहात ना? तिचा हात त्याच्या खांद्यावर पडताच जणू इवानला सकाळी भवानी आईच्या डोळ्यात बघून जी शांती वाटली होती तीच त्याला जाणवली. तो तिच्या डोळ्यात बघतो. तिच्या डोळ्यात तीच काळजी होती आणि तोच विश्वास त्याला दिसत होता. मेरी बेचैनियों को चैन मिल जाए, तेरा चेहरा जब नजर आए, मेरे दीवानेपन को सब्र मिल जाए, तेरा चेहरा जब नजर आए, जिक्र तुम्हारा जब जब होता है, देखो ना आंखों से भीगा भीगा प्यार बह जाए, मेरी तन्हाइयों को नूर मिल जाए, तेरा चेहरा जब नजर आए. प्रिशा त्याच्याशी बोलत असते, त्याला लायब्ररीतून बाहेर आणते. तू नाही गेलीस स्टडी टूरवर? इवान तिला मध्येच प्रश्न विचारतो. नाही, हिच्यामुळे. प्रिशा छबीकडे दाखवत म्हणते, ही आजारी होती ना, आणि टूरवर अलाव करणार नाही म्हणाले सर. प्रिशा नाराज होत म्हणते. इवान तसं छबीकडे बघतो, अजूनही तिचे डोळे तसेच चमकत होते. इवान त्यावरून आपलं लक्ष हटवून प्रिशावर लक्ष देतो. आज ती त्याच्यासाठी कोण्या अजेलपेक्षा कमी नव्हती. आज ती आली नसती तर काय तो परत त्या भयानक प्राण्यात रूपांतर झाला असता. मैं रात दिन ये दुआ करूं तेरे लिए मैं जाऊं मारू, मेरा जहां ये तुझ पे फना करूं, होठों पे तेरा एहसास रह जाता, मेरे हर रास्ते को मंजिल मिल जाए तेरा चेहरा जब नजर आए. इवान आणि प्रिशा घरी जायला निघतात. मी सोडतो तुला, इवान म्हणतो. मी जवळच राहते, मी जाईल. रात्र बरीच झाली आहे, मी सोडतो. आणि परत छबी कुठे पाळली तर? इवान बोलून जातो, पण छबीला बघून तो अस्वस्थ होतो. छबी पळाली तर? ते ऐकून प्रिशा लगेच म्हणते, हो नको नको, तुम्हीच सोडा मला. प्रिशा त्याच्या बाईकवर बसते, पण एका हातात छबीला धरून असते. तिला कसं बसावं कळत नाही. मला धर, इवान आरशातून तिचा गोंधळ बघत म्हणाला. प्रिशा आरशातून त्याला बघत संकोच करतच त्याच्या खांद्यावर हात ठेवते. हळू चालवा हा गाडी प्लीज. इवान मान हलवून हो म्हणतो आणि गाडी काढतो. रात्रीचा अंधार, पावसाळ्यातला वायात असलेला गारवा, मध्ये मध्ये छबी देणारी म्याऊ म्याऊच म्युझिक. इवानला प्रिशा घराचा रस्ता सांगते आणि ते पोचतात. प्रिशाच्या घरी पोचतात न पोचतात तोपर्यंत पावसाचं वातावरण झालं. वातावरण बघून प्रिशा त्याला म्हणते, तुम्हाला घरी जाताना पाऊस लागेल, काही वेळ थांबा इथेच, पाऊस गेल्यावर मग जा. प्रिशाने इतक्या काळजीने आणि प्रेमाने म्हटलं त्याला थांब म्हणून की इवान नकार नाही देऊ शकला, पण तो छबीकडे बघतो आणि तिच्या डोळ्यात बघताच त्याचे डोळे चमकू लागले. तो स्वतःशी विचार करतो, माझा माझ्यावर नियंत्रण नाही राहिलं आणि माझं रूप बदललं तर मी हिला हानी नाही करू शकत. नाही नाही, मी नाही थांबू शकत. इवान स्वतःशी ठरवून तिला नको मी जातो असं सांगणार. प्रिशने त्याचा हात धरून त्याला उतरवलं. चला लवकर, पाऊस सुरू होईल.
ते दोघे पळत तिच्या घराजवळ जातात. इवान आजूबाजूला बघतो. छान छोटस अंगण होते, त्यात मध्यभागी तुळशी वृंदावन होते. प्रिशा आपल्या हँडबॅगमध्ये पुस्तकांच्या मध्ये चावी शोधत होती. बराच वेळ ते दारासमोर उभे होते. वीज कडकडते तशी प्रिशा घाबरते. ती घाईने शोधू लागते. शेवटी चावी मिळते. ते आत जातात आणि ती इवानला बसायला सांगते. इवान सर्वत्र घर बघत बसतो. प्रिशा त्याच्यासाठी चहा बनवून आणते आणि त्यासोबतच तिने गरमगरम भजी तळून आणली होती. भजी बघून इवान म्हणतो, तुला कसं माहीत मला भजी आवडतात? प्लेटमधला भजा उचलत ती म्हणते, पाऊस, चहा आणि भजी. हो, कोणाला नाही आवडणार. तशी दोघे हसतात. त्याला असं हसताना बघून प्रिशा त्याला म्हणते, तुम्ही हसताना पण छान दिसता.